रजिस्टर कुलमुखत्यारपत्राबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. मिळकत विक्रीचे अधिकार देणारे रजिस्टर कुलमुखत्यारपत्र कसे असावे याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने उमादेवी नांबियार विरुद्ध थम्मारासेरी रोमन या केसमध्ये एक एप्रिल दोन हजार बावीस रोजी सिव्हिल ॲप्लिकेशन नंबर पंचवीस ब्याण्णव दोन हजार बावीस या केसमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या मिळकतीबाबत काही अधिकार दुसऱ्या व्यक्तीला रजिस्टर कुलमुखत्यारपत्राद्वारे दिलेले असतील तर जे अधिकार स्पष्टपणे रजिस्टर कुलमुखत्यारपत्रामध्ये दिलेले आहेत तर तेवढेच अधिकार त्या कुलमुखत्यारपत्रधारकाला प्राप्त होतात. उदाहरणार्थ, मिळकतीच्या मालकाने त्या मिळकतीची वहिवाट करण्याचे, बँकेचे कर्ज काढण्याचे, सुधारणा करण्याचे, एखाद्या सक्षम महसूल अधिकाऱ्याची परवानगी काढण्याचे किंवा अशा अन्य प्रकारचे अधिकार दिलेले असतील तर जेवढे अधिकार त्या दस्तामध्ये नमूद केलेले आहेत तेवढेच अधिकार प्राप्त होतात. वरील सर्व अधिकार दिले म्हणजे मिळकत विक्रीचे अधिकारसुद्धा दिलेले असतील असा अनुमान दस्तात मजकूर नमूद नसताना कुलमुखत्यारपत्र घेणार हे त्या मिळकतीची विक्री करू शकत नाहीत. जर कुलमुखत्यारपत्रधारकाला त्या मिळकतीची विक्री करावयाची असल्यास तर मिळकतीच्या मालकाने त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्रामध्ये खरेदीखत दुय्यम निबंधक कार्यालयात सादर करण्याचे अधिकार दिले, ते खरेदीखत नोंदवून देण्याचे अधिकार दिले व खरेदीखत नोंदवून दिले हे कबूल करण्याचे अधिकार दिलेले आहेत असे स्पष्टपणे कुलमुखत्यारपत्रामध्ये लिहिलेले असले पाहिजे, तरच ते अधिकार प्राप्त होतात. अन्यथा अशा प्रकारे स्पष्ट अधिकार दस्तामध्ये दिलेले नसतील तर कुलमुखत्यारपत्र घेणाराला ती मिळकत विक्री करता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.